नमस्कार मंडळी, आता वाजलेत 8:15 वाजलेत आणि मी चालले आता घरी. आणि कारण माझ्या हातात गिफ्ट हा, तुमका समजलं पण असत की आज आमच्याकडे काय आहे. तर आमच्याकडे आज हा आमच्या दिदीच्या आणि भावोजींच्या लग्नाचो वाढदिवस. तर मी आता घरी चालले, 5 मिनिटात पोचणार मी आता घरी. तर घरी जाऊया आणि बघूया काय काय तयारी चालली आहे, कसं काय चाललं. तर चला भेटूया. कारण आमच्या थंय जा थोडे 5 मिनटं लागतात आणि अवतार पण खूप बेकार झालो. घरी जाऊन आता माका पण रेडी होचा, त्याच्यामुळे तर माका घरी जाऊन बघते, तुमका दाखवते मी सगळा, म्हणजे डेकोरेशन कितपत काय डेकोरेशन झालेला आणि कसा काय डेकोरेशन केलेला, कितपत सजावट झालेली आहे, काय तयारी झाली आहे, ते आता आपण घरी जाऊन बघू. आता मी तुमका दाखवते आमच्या घरात काय डेकोरेशन चालू आता. हे बघा, डेकोरेशनची एकदम जोरदार तयारी चालू आहे. लक्ष्मण दादा, हाय करा. हां हां, ब्लॉग बनवते. आमची आता बिर्याणीची पण तयारी चालू हा. बिर्याणी आमची गॅसवर हा. मस्त वास बघूनच तोंडाक आधी पाणी सुटला. अजून बऱ्यापैकी होऊची हा, तोपर्यंत कसं तरी जीव थंडवून ठेवसो लागणार. बघू शकतास तुम्ही, आमच्याकडे भाभी स्पेशल बिर्याणी आज आमका खाऊक भेटणार हा.
1 hour later.
अशा प्रकारे मस्त भारी डेकोरेशन असा केलेला हा. म्हणजे जवळजवळ 1 तास आमका डेकोरेशन का लागलो. भाऊजी पण रेडी झालेले आहोत. हा, दिवसभर किती फोन येतात असते काय माहिती. दीदी पण रेडी झालेला हा पूर्णपणे. काय अमय पण रेडी झालं फुल मस्तपैकी. आपण आता थोड्याच वेळेत तुमका मी दाखवते बड्डेमध्ये आम्ही काय काय एन्जॉय.
असे कसे
अमय बघा आधीच तयारी करून बसलेलो केक ओढू
बोलायचे, असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता, सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
दीदीकडनं भाऊजींसाठी एक स्पेशल गिफ्ट हा. थांबा, तर बघूया आपण काय हा त्याच्यात हा.
मन धागा धागा रेशमी दुआ.
मन धागा धागा जोडते नवा, मन धागा धागा रेशमी दुआ.
चला, रत्नदीप गुरव यांनी त्यांका दोघांका ॲनिव्हर्सरीचा गिफ्ट दिलेला, तर तुम्ही बघू शकता. वा, बघू शकतास तुम्ही शिवाजी महाराजांची फ्रेम त्यांका गिफ्ट म्हणून दिलेली आहे.
तुझ्याच मागे मन.
ते कविता ताई आमचा वेफर्स वाटता, त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेला होता, तसा पण नियोजन करून.
मला सचिन भोसले सरांनी
घेत आहे, कारण मला पण भूक लागलेली आहे. बाकी सगळी केक खाऊन झालेली आहे, तर मी पण केक खाते. अगदी मनसोक्त आनंद घेतात बिर्याणीचो. हाय, नाही अजून. आम्ही काय, आम्ही सगळ्यात शेवट. मालवणी बोल रे तू, मालवणी माणूस ना. हा, आता कसा?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
मी पण आता सगळेजण जेवूक बसलाव, मस्तपैकी जेवता. बाकीची पण लोक जेवून गेली, आता आम्ही पण जेवता. अमोय पोटभर जेव, दीप्ती पोटभर जेव, सगळ्यांनी अगदी पोटभर जेवून घ्यावा. तर माझ्या पण पुढ्यात ताट हा, तर आपण मी आता जेवून घेतोय. आम्ही पण बाहेर फिरो केला, कारण आता आम्ही पण जेवला, आत्ताच जेवला, 12 वाजले बरोबर. आमका पण जेवण सगळं आटपेपर्यंत. तर आता पहिलंच ब्लॉग आहे माझं, कारण कसं झालं माका पण माहिती नाही, तर काय चूक बीक झाली असत त्याच्यात तर तुम्ही काय ते गोड मानून घ्यावा. पण ब्लॉग आवडलो तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.